ते निश्चित फिरत असते तो मतदान करणार आमच्या हाताला धरून करणार आहे का मतदान आम्ही करणार ना मतदान आम्ही काय त्यांनी बांधील आहेत काय त्या नेत्याचे कोणता जरी नेता असला तरी आम्ही करणार मतदान जनता करणार आहे मतदान जनतेच्या जनतेच्या हातात तिथं येणार नाहीत ना आमचं बटन दावायला आम्ही राबणार आहे ना इलेक्शन कुठं तर जातीवर येऊन ते जातीचं नाही जास्त जातीचा जातीचा हेच नाही आहे त्याच्यामध्ये जाती भाषण करतात भाषण तुमचं सांगते जातीवर आलो जातीचं नाही आहे आणि आरक्षण जे आहे हक्काचं होतं हे सरकारने दिलेलं नाही आहे आज सिलेंडर बघा चारशे रुपयाचं बाराशे रुपयात झालेला आहे कुठं कुठं शाळा आपल्या त्यांनी ठेकेदारी पद्धतीनं दिलेल्या आहे आणि शेत शेतमाल शेतीच्या मालाला त्यांनी जी जीएसटी लावलेली आहे ज्याच्यावर जीवन जग जीवन जगतात लोक सरकारी आज गरीब माणसं जगतात त्याला जीएसटी लावली सरकार ही सरकार भविष्यात कधी येणार येणारे हे नाही भविष्यात नाही नमस्कार स्वागत आहे आपलं महाराष्ट्र मध्ये आज मी बीडमधील लिंबा गणेश या गावामध्ये आलेलो आहे आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की लोकसभा निवडणुकीचं वातावरण आता चांगलंच पेटलेलं आहे आणि बीडमध्ये नेमका खासदार कोण होणार गावकऱ्यांच्या भूमिका काय आहेत एकंदरीत ने बीडमध्ये नेमका कोणाची हवा आहे बीडकर खासदार म्हणून नेमका कोणाला पसंत करतात हे पाहण्यासाठी आपण आलेलो लिंबा गणेशमध्ये आणि लिंबा गणेश या गावामध्ये बाजार बाजारपेठेचं गाव आहे पंचक्रोशीतील लोक आलेले असतात तर सगळ्यांसोबत आपण चर्चा करणार नेमका एकंदरीत हवा कोणाची आहे गावकऱ्यांना काय वाटतंय एकंदरीत आपण जाणून घेणार या ठिकाणी बरेचसे शेतकरी वगैरे आलेले बाबा नमस्कार कोणत्या लोकसभा निवडणूक जवळ आली आहे कोणा खासदार जवळ बर तेरा तारखेला मतदान आहे कोणाला करायचं खासदार बघून जाऊ असतो आता बजरंग बाप्पा की पंकजा मुंडे करू ना आता कोणाला तरी काय वाटतं शेतकरी कोणासोबत शेतकरी बजरंगप्पा बजरंगप्पाच्या सोबत बघू शकता बजरंग बप्पा यांच्या नावाने खातं या ठिकाणी अजून बरेचसे मंडळी बसलेले पलीकडे आहेत सगळ्यांसोबत आपण चर्चा करूयात नेमका यावेळेस काय होणार आहे इलेक्शन मध्ये हे जाणून घेण्यासाठी जा आपण गावखेड्यातल्या सगळ्या लोकांच्या कमेंट घेतोय बाईट घेतोय बाबा राम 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 काय चाललंय काय नाही बरं बरं कोणचं गाव आपलं वाघिरा वाघिऱ्याचे आहेत लोकसभा निवडणूक आली जवळ हा कसं पाहता निवडणुकीकडे निवडणुकीला आता कसे त्याच्या मनाला वाटणं असं काम हा ज्याला कदरले ते मत बाजूला होते आणि ज्याला नाही मनानेच काम बर काय प्रत्येक वेळेस बीडकड सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष नाही ते म्हणजे आता कसे हे पुढच्या लेवलचं नाही सांगते पण आपल्याला जे वाटत ते त्या त्या हिशोबाने जे ते माणूस प्रत्येक माणूस ज्याला जे मतदार आपल्याला निवडून द्यायचा आहे त्याच्याकडे जातो कोणी किती काय बीडची निवडणूक हिल महत्वाची असते सगळ्या महाराष्ट्राच्या सगळ्या नेत्याचं लक्ष असतं इकडे असतं म्हणजे इथूनच सगळं काही बीडमधूनच होत आहे ना यावेळेस कोणाची हवा आहे पंकजा मुंडे बजरंग सोडून काय सांगता येणार नाही सांगता नाही येणार आहे बरं काय वाटत तुम्हाला काय वाटतं कोण होईल काय सांगता येत नाही पण शेतकरी नाराज आहे का खुश आहे काय माहिती सरकारवर खुश आहे का नाराजी काय सांगता येणार वाँ? नाही चालू सरकारचे नाराज आहेत सगळे सगळे नाराज आहेत काय काय नाही नाही महागाई असल्या तर बदलाची भूमिका मग काय तर बर काय वाटतं तुम्हाला शेतकरी नाराज आहे का खुश आहे मामा शेतकरी नाराज आहे का खुश आहे खुश खुश नाही शेतकरी नाराज नाराज आहे शेतकरी तो बघू शकता शेतकरी नाराज आहेत असं म्हणणं त्यांचं पण काय नेमकं कशामुळे नाराज आहे शेतकरी मामा पिकाला भाव, पिकाला भाव नाही ना भाव नाही पिकाला भाव नाही त्यामुळे नाराज आहेत इकडे पुढे अजून काही मंडळीत आपण सगळ्यांसोबत चर्चा करणार आहेत त्यांच्या काय भावना आहेत नेमका एकंदरीत बीड मध्ये कोणाला खासदार करायचंय त्यांच्या मनामध्ये काय आहे आपल्या सगळ्या गोष्टी जाणून घ्यायच्यात मामा रामराम रा? कोणचं गाव मामा बेलगाव बेलगाव बर बाजाराचं गाव एलिंबाग नाही सगळे इथं येऊन बसलाय सावलीला लोकसभा निवडणूक जवळ आली आता आली ना कोणाला करायचंय खासदार बप्पा बप्पाला बर पंकजा मुंडे नको आहेत त्यांना दिलं ना दहा वर्ष दहा वर्ष दिलं आता बदल करायचा करा। बघू शकता म्हणजे अगदी शेतकरी लहान मुलं म्हणजे जे नवीन मतदार आहेत ते पण सगळे बजरंग बाप्पा म्हणतात इकडं बाकीच्या काय म्हणणं ऐकूयात तुम्हाला काय वाटतं कोण व्हायला पाहिजे खासदार का निवडून आहे बाप्पा सोबत कोण आहे नेमकं पंकजा मुंडे सोबत सगळे नेते नाही असं ना नका नेतेच पण आमचं मत त्यां येऊ न येऊन येत नाही पसंत बघू शकता काय वाटतं नेमका काय परिस्थिती बीडची कोण होईल खासदार असं वाटतंय बप्पास होतील खासदार का बरं पंकजा मुंड का नको कंटाळले लोक कंटाळले बदल पाहिजे म्हणजे बदल पाहिजे म्हणजे का बरं कशामुळे बदल पाहिजे नेमका माहित नाही पण बदल पाहिजे मामा राम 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 काय तुमचं काय चाललंय काय ना हाय तिथेच मत मी इकडे इलेक्शन चा सोडा हो थोडस असं सारखं मला बसू द्या तुमच्या हा बस असं इलेक्शन जाऊ द्या इलेक्शन होत राहतील तुमच्या सारखे माणसं आम्हाला भेटणं गरजेचं आहे बघ काय चाललंय तब्येत वगैरे साथ दिली साथ देत तब्येत साथ द्या नाही कोणतं गाव तुमचं इकडे हरिशंगतवाडी म्हणून तिकडे कुठं आलते बाजार घेतला बाजारामध्ये अजून या वयात येते फिरायला घाटी भिटी होतात मित्राच्या काय सगळ्यांसोबत चर्चा होती बैठक मग चहा पाणी होतोय पाहुणे रावळे भेटताय बर काय चर्चा आहे यावेळेस बरं लोकसभेची काय मी काय बघूया काय कशाची तुमचं काय ठरलं असेल ना बजरंग बाप्पा की पंकजा मुंडे कुणाला करू काय कोणाला करायचंय काय पूर सांगतील तस पोर सांगतील तस तुमचं मतदान तुमचं मत व्हायला पाहिजे करीन ना कोणाला बजरंग बाप्पा बजरंग बाप्पा बघू शकता बाबा पण म्हणतात बजरंग बप्पा तुम्हाला काय वाटतं मामा नाही नाही बजरंग बाप्पाच करणार काय मी हो पंकज मुंडा का ना नको नाही नाही त्यांनी आता पासून काय केलं म्हणून बीटी के गॅस सुद्धा आले नाही तर आमच्या खेड्यागावात सुद्धा कशाला बघायला काय झालं ते नाही आलं कवच नाही आले गावाकडे आलेच नाही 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 मग काय आता बदल ठरलाय तुमचं पक्का पक्का बदल म्हणजे बजरंग बाप्पा मामा मला सांगा पंकजा मुंडे सोबत सगळे नेते आमदार खासदार माजी खासदार माजी मंत्री सगळे पिढीचे पुढारी सगळे पंकजा मुंडे सोबत आहेत बजरंग बाप्पा सोबत कोण आहे नेमका असू कर नसू फक्त बदल करायचा आहे बदल करायचा बदल करायचा तुम्ही सगळे त्यांच्या सोबत सगळे नेते त्यांचे पंकजा सोबत असू दे बजरंग बाप्पा बघू शकता गावखेड्यातले लोक बजरंग बाप्पा सोबत आहेत आणि त्या ठिकाणी अजून काय वाटतं बरं मामा एकंदरीत तुम्हाला आता सांगितलं तुम्हाला बजरंग की बदरंग बदरंग बजरंग बजरंग बाप्पा कशामुळे पाहिजे बजरंग बाप्पा गरीब माणूस एकदा देवा निवडून एकदा दे निवडून द्यायचा चान्स द्यायचा पंकजा मुंडे म्हणतात एवढी वेळेस मला लय बार दिलेत ना खासदार नाही ना गिरजांना आमदार केलं पण खासदार नाही ना केलं आता हे बघा सगळ्या जनतेच्या आता तर सगळ्या जनतेच्या पण तुमचं ठरलंय बजरंग अजून काही आहेत मंडळी त्यांना आपण विचारूयात काय वाटतं यावेळेस लोकसभा निवडणुकीत काय चित्र असेल बीडचं तरुण मतदार कोणाच्या मागे बजरंगबापासून बजरंगबा पाळू कशामुळे सगळेच बजरंगबाप्पा म्हणतात आता दहा वर्ष त्यांच्याकडे सत्ता होती त्यांनी काय केलं आता सगळ्याच्या लक्षात बरं कशी महागाई वाढली काय झालं बदल करायचं भाव कुठे लावले समाजाने काय करायचं एस टीला फ्री केलं त्याचा टॅक्स कुठून भरणार आहे जवान पोरायलाच भरणाय ना त्याचं वैयक्तिक कामासाठी ते डॉक्युमेंट घेऊन जायच्या टायमिंग ते उभा राहून जातो आणि फ्रीवाली बसलेली असते तर महत्वाचे काम राहून आणि फ्रीवाली सीटवर बसले मग तर बघू शकताय सगळेच सरकारवर नाराज महत्वाचा मुद्दा म्हणजे तरुण मुलं भाडं देत आहेत बसचे आणि ज्यांना फ्री आहे ते सीट पकडून बसतात आणि जे पैसे देता देतात राहून जात जातात असं त्यांचं म्हणणं आहे तर आपण अजून पुढे जाऊया हे सरकारचे ध्येय धोरण आहेत त्यामुळे सरकारवर लोक नाराज असलेले आपल्याला पाहायला मिळतात पुढे जाऊयात पलीकडे अजून भरपूर लोक बसलेले आहेत सगळ्यांसोबत आपण गप्पा मारूयात हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या महाराष्ट्रपर्यंत जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा इकडे बरेचसे मंडळी बसलेले आहेत सगळ्यासोबत आपल्याला चर्चा करायची त्यांच्या मनात नेमका कोण खासदार ह्या बघायचं सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओला लाईक करा चॅनलला ला सबस्क्राईब पण करा तर बघूया नेमका इथं बसलेल्या माणसाच्या मनात काय आहे अचानक का आपण जाऊन त्यांच्या सोबत चर्चा करणार आहे नेमका कसं वाटतंय काय एकंदरीत काय वातावरण चाललंय बाबा रामराम रामराम राम कुठून आले सन्मताडी बर लोकसभा निवडणूक आली आहे बर तेरा तारखेला मतदान आहे बर कोणाला कोणाला करायचं मानथन त्यानला मान तंदानला हो तुमच्या मानाने आता नाही आता माझ्या मानाने काय आता तुमच्या मनाने आमच्या मानाने हो कसं काय बरं आमच्या मानाने आता काय तुम्ही आले काय कुणाची हवा इकडे बजरंग बप्पा म्हणून का पंकजा मुंडे काय ते रक्तीच्या मी आज शेतकर खुशप का हो शेतकर खूप आहे खुशेप आता खुशीच आता काय आहे शेती मालाला भाव चांगला आहे काय तर चांगलं भाव आहे काय भाव आहे चांगला भाव नाही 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 नाराज येत मग सरकारवर हा तर काय सगळ्यांनी नाराजी बोलून सगळ्याच तरी विचार म्हणजे मनाने सगळ्यांचं विचारणार तुम्हाला काय वाटतं भाव चांगलाय का नाही नाही चांगला भाव नाही शेतकरी नाराज झालाय हो पण शेतकऱ्याला दोन हजार की कशाला कशाला दोन हजार देते कि ये ती ओर ते का हा मग ते दिले मग काय दिलं हो नाही नाही इकडे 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 मामा माहो एक मिनिट अहो लय मत मुद्दा इकडे तुम्ही भारी बोलले की मग ते बोलत होते त्यांना बी बंद केलं तुम्ही जाऊ दे बाबा जाऊ नाही नाही मस्त बाबा बरं जाऊ द्या नको नको माझं काय माझी डोकं डोकं ते बरं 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 ठीक आहे काही नाही अडचण चहा वगैरे पेलात का पेल सगळं हा इकडे बाबा बाबाचं डोकं दुखायला लागलं म्हणतात राम राम मामा राम राम कोणचं गाव मामा सोमनतवाडी सोमनतवाडी बरं आता लोकसभा निवडणूक आली बीडचं काय वातावरण आहे नेमकं काय वाटतं तुम्हाला कोणाला करायचं यावेळेस करू ना कोण बजरंग बाप्पा का पंकजा मुंडे कोणचे हा कुणी पण कदोगाला नाही दोगाला कतोबर मला सांगा शेतकऱ्याचा काय भाव नव्हतं कोणाच्या बाजूने शेतकरी बजरंग बप्पाचा का पंगाच्या मुंड्याचा बजरंग बजरंग बप्पाचे तुम्हाला काय वाटतं कोण का बजरंग बप्पा बजरंग बप्पा बजरंग बप्पा काबर सगळे शेतकरी खुश आहे का नाराज आहे शेतकरी काय माहित नाही आपलं तुम्ही शेती काम करता का नाही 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 काय काम करता बोला इकडे बरेचसे मंडळी बसलेले आहेत सगळ्यांसोबत आपण चर्चा करूयात जुने जाणते माणसे सगळे आणि बीडचं राजकारण उघडून आहेत खरं जर बघितलं तर कारण नवीन मतदारापेक्षा जे जुने मतदान आहे ते खूप महत्वाचं आहे त्यांनी बऱ्याचशा निवडणुका बघितलेल्या असतात अनुभव घेतलेले आहेत आणि नेत्यांची सगळ्यांची चव बघितलेली आहे काय वाटतं यावेळेस लोकसभा निवडणुकीत काय होईल बीडचं चित्र कसं असत बजरंग बाप्पा का बरं बजीरंग हे खासदार पहिले काम करीत नाहीत ना कामच करीत नाहीत तिकडे केला असेल की काम काय केलं कामच नाही काहीच केलं नाही बरं बदल मग यावेळेस बदलायचे आवारी हो काय वाटतं जरांग पाटील हा जरांग पाटलामुळे जरांग पाटलामुळे बदलायचं बर काय वाटत तुम्हाला बजरंग बप्पू बजरंग बप्पू दिलंच नाही काय करायचं आरक्षण दिलं नाही आरक्षणावर मुळ नाराज आहेत लोक हो ना त्यावेळेस तो तरी वाजल म्हणायचं मग इकडे हो सगळे नेते सोबत येतात

पीक एवढा दिला पीक विमा कि शेतीत माल तेवढा झाला नाही नाही भेटला नाही भेटला भेटलाच नाही तुम्हाला काय वाटतं काय परिस्थिती एकंदरीत कोण होईल खासदार बजरंग बाप्पा बजरंग बाप्पा सोडून का बरं पंकजा तरी नाही घ्यायचा एवढी मराठा आरक्षण मिळत मराठा आरक्षण मिळत बर फटका बसतोय का भाजपला मग बसल ना बसतोय ना त्यावेळेस का म्हणाला फटका बीड मधून हा तरी वाजत ठरवलं सगळं बर इकडे काय बर आता मी बोलतो तो माझी पाच चार मुद्दे ऐकून घ्या काय म्हणणं हे जे उमेदवार उभे राहिलेले ह्या उमेदवारापैकी बजरंग बाप्पा निवडून येणार का तर त्याचं कारण आहे हिथून माग जी खासदार माझी खासदार जे आता जे आता जे खासदार आहेत त्यांनी आलेला निधी जर परत जातो म्हणल्यानंतर कशाचा विकास आहे कशाचा विकास आहे निधी जर मीडियावाले सांगतात की आलेले पैसे हे जे महागाई जाते ते लॅब्स होते ते तर काय शेतीमालाला भाव नाही दुधाला भाव नाही जीएसटी पुन्हा तुमच्या आणखीन खताचे भाव खातावर जीएसटी अठरा टक्के अठरा टक्के जीएसटी पुन्हा आणखीन तीनशे रुपयाने खत आणखीन मग ही महागाई झाल्यानंतर तीन हजारांनी सोयाबीन हे काय मला फाशी घ्यावं लागेल याला शेतकऱ्याला नारळ नाही तर काय शेतकरी एक सांगतो भारताचा आर्थिक कणा कोणता आहे शेतकरी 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 जर मोडला तर ह्या कोणाचीच काय गरज यांच काय खरं बाकी नोटा नोटा ना, का नोटा खाणार आहेत का हे नोटा खाणार आहेत का शेतकऱ्यांनी नाही तर हे काय खाण आणि शेतकरी नुसता म्हणायचं आर्थिक का नाही भारताचं आर्थिक का नाही कशाचं आर्थिक का नाही तर त्याच्यामुळे हे आम्ही बजरंग बाप्पाला मतदान करणार ह्यावेळेस आणि आरक्षण आरक्षण एक आहे आरक्षणाला ह्यांनी सगळ्यांनी जे विरोध केला त्याचा परिणाम ह्याच्यावर होणार हो तर आरक्षणाचा मुद्दा आहे शेतकऱ्याचा मुद्दा आहे यामुळे बजरंगबा मतदान वाढलं असं वाटतं तुम्हाला काय वाटतं कोणाला काय बजरंग बाप्पा का हो होतील बजरंग बाप्पा होतील पाठीमाग तरुण आहे तरुणांचं कोणाला मतदार शंभर टक्के बजरंग सान। बजरंग बजरंगबा काय वाटतंय बजरंग बाप्पा तुतारी तुतारी सगळ्यांनी माग काय बघू शकता सगळीकडे तुमचं काय बजरंग बाप्पा या गावामध्ये जवळजवळ नव्वद टक्के मतदान आता आहे काही सेंट पर्सेंट असतंय त्याचं पण नव्वद टक्के मतदान बजारंबा पाहिजे नव्वद टक्के शंभर टक्के म्हणत नाही मी नव्वद टक्के हा शंभर टक्के काही लोक म्हणत असतील निवडून तीन लाखांनी निवडण्यासोबत नेता करणार नाही मतदान मतदान जनता करणार आहे नेत्याला काय करायचंय मतदान कोण करणार आहे धामा एक मिनिट नेता मतदान नेते नुसते फिरत असते तो मतदान करणार आमच्या हाताला धरून करणार आहे का मतदान आम्ही करणार आहेत ना मतदान आम्ही काय त्यांचे बांधील आहेत काय त्या नेत्याचे कोणता जरी नेता असला तरी आम्ही करणार आहेत मतदान जनता करणार आहे मतदान जनतेच्या जनतेच्या हातात तिथे येणार नाहीत ना आमचं बटन दाबायला आम्ही दाबणार आहे ना पक्क ठरवलं पक्क शुअर दे काय वाटत शंभर टक्के काय वाटत मला वाटतं कुठेतरी नेत्यांची पॉवर असले काय झालं बाकीची जनता तर पाहिजे तिथे असू दे मोदी साहेबच म्हणते मी कुणाला आरक्षणात मागच्या दरवाजेने येऊन देणार नाही म्हणल्यानंतर त्यांचा अर्थ काय सांगा ना तुम्ही आता मला अंबाजोगाई सभेत काय म्हणले मोदी साहेब मागच्या दरवाजाने ओबीसी देणार नाही निमे तर लोक उठून गेले तिथून कशाचे येण्याचे लक्षण नाहीत काय काय ते लक्षण बघा फटका बसल टक्के आरक्षणामुळे शंभर टक्के दिला काय करायचं दहा टक्क्याचं ते व्हॅलिड आहे का नॉट व्हॅलिड व्हॅलिड नाही ते व्हॅलिड कुठं आहे ते सगळे सोय रे बसली म्हणजे शंभर टक्के बसलीच हा बसली बसलीच निघत नाही ती पाटील म्हणत होते हा मेकच मेकच ती मेक बसली बसली बरोबर मेक बसली हा या गावकऱ्याच्या भावना मराठा आरक्षणाचा मोठा मुद्दा आहे आणि त्यामुळं कुठेतरी भावना बदललेल्या लोकांना वाटतंय बजरंग बाप्पाच निवडून येतील सगळ्यांना तेच वाटत की या परिसरामध्ये जेवढे लोक बसलेले सगळ्यांना वाटतं की बजरंग बाप्पाच निवडून येतील काय वाटतं एकंदरीत काय चित्र एक हजार टक्के बजरंग बाप्पा निवडून येणार आणि शेत भावाला पण हे शेतकऱ्याच्या भावाला पण जीएसटी लावलेली आहे बीजेपी सरकारनं हे लावायला नाही पाहिजे होते सिलेंडर झाले बरेच महागाई वाढवली त्याच्यामुळे बीजेपी बीजेपी सरकारला लोक वैताकून गेलेले इलेक्शन ले। कुठं तर जातीवर येऊन ठेवलं नाही जातीचं नाही जास्त जातीचा जातीचं हेच नाही आहे त्याच्यामध्ये जाती भाषण करत भाषणातून जातीच नाही आहे जे ने, जे नेते काम करणार त्याला लोक निवडून देणार आणि आरक्षणच जे आहे हक्काचं होत हे सरकारने दिलेलं नाही आहे आज सिलेंडर बघा चारशे रुपयाचं बाराशे रुपये झालेला आहे कुठं कुठं शाळा आपल्या त्यांनी थे ठेकेदारी पद्धत दिलेल्या आहे आणि शेतमाल से, से, शेतीच्या मालाला त्यांनी जीएसटी लावलेली आहे ज्याच्यावर जीवन जग जीवन जगतात लोक सरकारी आज गरीब माणसं जगतात त्याला जीएसटी लावली सरकारनं ही सरकार भविष्यात कधी येणार नाही आता हे नाही भविष्यात नाही येणार बघू शकतात ह्या भावना आहेत अजून इकडे थोडस मामाकडे जाऊयात आपण ह्या बाकीच्या मंडळीत चर्चा करूयात इथं बाबा तू नको इकडं बाबा परत एकदा आपण येऊया महत्वाचा मुद्दा सरकारने गॅस फुकट दिलाय दोन हजार रुपये देत आहेत दोन हजार रुपये देत आहेत पण ते माला भाव काय चार हजार रुपये सोयाबीन हा चार हजार सहा हजार रुपये कापूस ते शेतकऱ्याच घेऊन शेतकऱ्याला द्यायला लागले ना कुठेतरी घेऊन शेतकऱ्याला कांद्याला का भाव आहे दहा रुपये किलो कांदा आहे का नाही मग काय करायचं कांदा निर्यात जी केली ती पहिले पांढरा कांद्याची दोन हजार टन कांद्याची निर्यात केली ती बी गुजरात सरकारची परवानगी घ्यावा लागेल म्हणले हा त्यांना परवानगी दिली महाराष्ट्रात बाकीच्याला परवानगी दिलेली नाही त्यांनी आणि आता काही लोक म्हणतात आता दिली परवानगी आता काय करायचं कोणा पैसे कांदा राहिला आता स्टॉक ज्यांनी केला त्याच्यापैकी कांदा राहिला रेल्वेचा मुद्दा हो रेल्वे आणली रेल्वे कवा मागच्या वेळेस म्हणले होते कुठं आली रेल्वे चोवीस ला येऊ म्हणले रेल्वेत बसून येऊ म्हणले होते म्हणले होते का नाही की दोन हजार चोवीसच्या इलेक्शनला आम्ही रेल्वेमध्ये बसून येऊ कुठं आली सांगा मग ते आणणार कवा यायचे आम्ही मतार येतो पवार आम्ही मातार येतो आमच्या पोरायला काही जेव्हा बघायला भेटली तर भेटणार भेटणार नाही रेल्वे संधी म्हणतात रेल्वेचा किती वेळ संधी द्यायचे दहा वर्षे झालं ना ते बरं पंकजा मुंडेच्या वडिलाला सुद्धा आम्ही संधी दिली होती मतदान करण्यात आम्हीच आहेत ना त्यांना त्यांना मतदान करण्याचे आम्हीच होतं पण हे जे आरक्षण आणि जीएसटी आता समजा खाताच्या पिशीवरून जर समजा जर मंत्र्याचा फोटो पण प्रधानमंत्र्याचा फोटो लागतो म्हणजे वैयक्तिक त्यांची हे आहे का प्रॉपर्टी का ती तुम्ही खताच्या कोण्यावरून त्यांचा फोटो का लावता काय कारण आहे म्हणजे मला काय म्हणायचं की सर सगळं खाजगीकरण करायला लागले आम्हाला समजा सहा हजार द्यायला लागले जी एस टी अठरा टक्के लावला अठरा टक्के एक लाखाचं जर आम्ही खरेदीचं केलं तर अठरा अठरा हजार होते तर अठरा हजारपासून सहा हजार वाजा करून बारा हजार त्यांच्याकडे जाते आमची शेतकरी मायनस शेतकरी मायनस आहे कमळच का कमळ नाही हो कमळ कशाला कमळ नाही तरी वाजणार असं चित्र आपल्याला पाहायला मिळतय तर आज आपण लिंबा गणेश परिसरामध्ये आहोत आणि नेमका बीडकरांच्या भावना काय ते जाणून घेण्यासाठी आलेलो आहेत एकही व्यक्ती की वळखीचे नाहीत किंवा गावही नवीन आमच्यासाठी परंतु सरळ आल्याच्या नंतर लोकांच्या भावना काय ते जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी थोडक्यात सगळ्यांसोबत चर्चा केलेली परंतु या ठिकाणचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय की बीड लोकसभा निवडणुकीमध्ये खासदारच्या इलेक्शनमध्ये बजरंग बाप्पा सोनोन यांना या परिसरामध्ये भरघोस असं मतदान वाढू शकतं असा अंदाज आपल्याला पाहता येतोय तुम्हाला काय वाटतं नेमका लोकसभा निवडणुकीत कोण खासदार होईल तुमचं मत काय ते कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा परत भेटू अशा एका व्हिडिओमध्ये नमस्कार